कोणालाही तुमचं दुःख जाणवत नाही जोपर्यंत तुमच्या दुःखाचं रूपांतर रागात होत नाही. आणि जेव्हा तुमच्या दुःखाचं रूपांतर रागात होतं तेव्हा मात्र प्रत्येकजण तुमचा रागराग करू लागतो. टेन्शन, डिप्रेशन, अस्वस्थता, बेचैनी माणसाला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी जास्त जगत असतो. कुठलंही काम करण्यापूर्वी आपल्या चांगल्या कर्माची मनापासून आठवण काढा. प्रत्यक्षात परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे. असेच मोटिवेट करणारे विचार ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जेव्हा स्वतःचे महत्त्व सांगायची गरज वाटू लागते तेव्हा समजून जा, तुमचे काहीच महत्त्व राहिलेले नाही. एवढ्या लवकर जगातली कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलते. लागलेली भूक, नसलेला पैसा, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक जे शिकवते ते कुठलीच डिग्री शिकवत नाही. जीवन जगताना जगाचा जास्त विचार करू नका. ज्याच्याकडे काही नाही त्याच्यावर हसतात आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळतात. रुळलेल्या वाटेने जाणारे बरेच असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारा एखादाच असतो. नशीबवान तर सर्वच असतात, नशिबाला बदलणारा एखादाच असतो. तुमच्यासाठी हसणं हे एक उत्तम औषध आहे, पण जर तुम्ही विनाकारण हसत असाल तर मात्र तुम्हाला नक्कीच औषधाची गरज आहे. आयुष्यात प्रत्येक माणसावर वाईट वेळ किंवा घटना कधी येईल हे सांगणे कठीण आहे आणि एखाद्यावर वाईट वेळ आलीच तर आयुष्याच्या त्या सत्याचा सामना करून देते ज्याची आपण चांगल्या वेळेतही कल्पना केली नसेल. त्यामुळे माणसाला आपला समतोल राखता आला पाहिजे, मग वेळ चांगली असो किंवा वाईट असो. सुख म्हणजे काय? कालच्या दिवसाची खंत नसणे, आजचा दिवस स्वतःच्या मर्जीने जगणे आणि उद्याची चिंता नसणे. देवाने तर पहिलंच सांगून ठेवलं आहे, माझ्याकडे मागून मिळालं असतं तर भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक कधीच कमी पडू दिलं नसतं. त्यासाठी माणसाने श्रमाने कष्ट करणे हेच कर्म आहे. फक्त निवडलेला रस्ता जर इमानदारीचा व सुंदर विचाराने मंतरलेला असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कुणी असो वा नसो.
आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी आणि आचारांशी ठाम असावे. प्रत्येकाशी भांडत नाही बसायचं. It's okay म्हणून त्यांना आयुष्यातून काढून टाकायचं असतं. बिनधास्त जगणंही सोपं नसतं. त्यासाठी जुन्या आठवणींचा कवडीमोल भावात लिलाव करावा लागत असतो. आपली माणसं ओळखायला वेळ लागत नाही, कारण त्यांना पाहिल्यावर गालावर हसू येतं आणि निरोप घेताना डोळ्यात पाणी. प्रत्येकाच्या आयुष्यात एकतरी अशी समवन स्पेशल व्यक्ती असते. त्याच्या दिसण्याने, बोलण्याने आपल्या चेहऱ्यावर 440 व्होल्टची स्माईल येते. संसाराचा खेळ जर जिंकायचा असेल तर जोडीदार जिथे कमी पडेल तिथे आपणच उभं राहायचं असतं. संपत्ती आणि स्थिती एखाद्यास तात्पुरते महान बनवते, पण माणुसकी आणि नैतिकता माणसाला नेहमीच आदर्श बनवते. कुणाचं जर काही चांगलं होत असेल तर आपण का वाईट विचार करायचा? आयुष्य हा प्रवास असतो, स्पर्धा नाही. सगळ्याच गोष्टी आपल्या सुखासाठी करायच्या नसतात. काही दुसऱ्यांच्याही सुखासाठी करा, त्यातही एक सुप्त सुख दडलेलं असतं. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्या सोबत राहतं. सुख वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. दगड पाण्यात फक्त भिजतो अन माती निरागसपणे विरघळते. भिजणं आणि विरघळण्यातला फरक कळला की सगळी नाती नितळ होतील. या जगात निसर्गाकडून शिकण्यासारखे खूप काही आहे. फक्त योग्य ते योग्य वेळी शिकता आलं पाहिजे. संगतीमध्ये चांगले विचार आणि पंगतीमध्ये चांगला आहार नसेल तर सोडून देण्यातच बुद्धिमत्ता आहे. असेच सतत मोटिवेट करणारे पॉझिटिव्ह विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.